सर नमस्कार. गणेश भाऊ नमस्कार.
नमस्कार न नमस्कार सर.
आपला हे ऊसाचा प्लॉट आहे आणि ह्याची व्हरायटी आहे आठ हजार पाच आहे.
आठ हजार पाच.
आणि इंगळे सर तुमच्या पाठीमागं हळू हळू दाखवा, हळू दाखवा, हळू दाखवा.
पंधरा झिरो बारा.
हं. हा पंधरा झिरो बारा आहे.
हा आहे पंधरा झिरो बारा.
ओके.
हां, इकडे दाखवा. तर या ऊसाची लागवड झालेली आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे साधारण पंधराला पंधरा एक महिना तीस दिवस, बरोबर चाळीसव्या दिवशी आज इथं आलो आप आपण.
चाळीस दिवस.
तर गणेश भाऊनं यावर्षी पहिली बार हे टोटल ऊस किती आहे?
हा साडेतीन एकर.
हा साडेतीन एकर ऊस आहे आणि याला ग्रीन प्लॅनेट कंपनीचं एस टी लावून बेणे प्रक्रिया करून ही ऊस लागवड केलेली आहे. आणि त्यानंतर पहिल्या पाण्याला त्यानंतर ड्रिचिंग केली आपण प्रीमियम गूळ आणि दही, आणि त्यानंतर भूमी पावर दहा सव्वीस सव्वीस मिसळून टाकलेला आहे,
दही. टाकलेला आहे एक डोस.
है ना.
हं.
तर आता गणेश भाऊ उगवणीबद्दल काय सांगा मला. हां
गेल्या वर्षी आम्ही काहीही केलं नव्हतं, तर उगवण म्हणजे काय, तुटाळ लावायला आम्हाला दोन टन बेणं लागलं होतं
हां <laughs>
आणि त्याला <laughs> चार रोजगारी लागले दुसरे खंदून लावायला.
दुसरे हा बरोबर आहे.
हं.
हां,
म्हणजे ऊस लावायची परेशानी वेगळीच,
आणि नंतरची परेशानी वेगळी. नंतरची परेशानी खूप राहते,
बरोबर आहे.
लावा होता ना.
आता एक गणेश भाऊन बोलत बोलत सांगितलं की शेजाऱ्याचा पण ऊस आहे, इथं शेजाऱ्याचे भरपूर ऊस आहेत, तर ह्यांच्या बराबरीचा ऊस आहे, तर त्यांची उगवण अगोदर झाल्या का आपली?
लावावं लागते. हां, दोन्ही बराबर झालेत, एका दिवशी लावलो होतो आम्ही.
हां अच्छा, हां शेजाऱ्याचं आपलं प्रोडक्ट वापरा नाही ना त्यांनी, त्याच्यामध्ये आपल्यामध्ये फरक
हां, नाही नाही नाही, फरक चांगला आहे. उगवण आणखीन चालूच आहे, होईच नाही गेली आहे.
त्यांची
हां,
हं.
आणि आपली उगवण <laughs> तर
एक नंबर झाले,
आपल्यात काय तुटाळ आहे का सर?
काहीच तुटाळ नाही, बिलकुल नाही.
तुटाळ बिलकुल नाही कुठंच, सर्व एकसारखं उगून आलेलं आहे.
एक सुद्धा असं कांडा आम्ही लावलेलं नाही
बरोबर, एक कांड सुद्धा लावलं नाही.
डबल.
म्हणजे पहिला जो बघा या एका एका स्टेप, आता पुढची स्टेप आपली काय आहे, फुटवा आहे. एक एकरमध्ये चाळीस हजार ऊस आपल्याला एकशे पन्नास दिवसाला पाहिजेत आणि त्यासाठी पहिली जी स्टेप आहे उगवणीची, म्हणजे लागवड केलेली जे आहे, जे लावलंय ते उगवलं पाहिजे आणि ते इथं उगवलंय,
आणि उगवल्यानंतरच त्याची ती आपल्याला तिची संख्या वाढेल ना,
बरोबर
डेव्हलप हा
हं.
डेव्हलप फुटवा होईल त्याचा, नाही कुठला फुटवा होणार.
फुटवा होईल ना, उगवलंच नाही.
<laughs>
<laughs> चालेल गणेश भाऊ, आपण ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून आपल्या शेतामध्ये एक जस्ट नवीन एक सुरुवात केलात.
बरोबर आहे.
आपल्यासारख्या मुलांनी सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे. थोडंसं रासायनिक पण आपण वापरून, थोडंसं ऑर्गॅनिक वापरून आपण उत्पादन करणं गरजेचं आहे. आपण हे प्रोडक्ट वापरला त्याबद्दल प्रथमतः आपलं खूप खूप अभिनंदन आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि शेतीला.